ना मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की आपल्याला कोणत्याही बँकचं स्टेटमेंट जर पाहिजे असेल, एक वर्षापर्यंत स्टेटमेंट असेल, 3 महिन्याचं, 6 महिन्याचं, ते कसं काढायचं, तर या सगळ्या गोष्टी मी आज या व्हिडिओमधून दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच व्हिडिओमधील डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला कळतील. आता आणखी या व्हिडिओमध्ये असं असणार आहे की हे स्टेटमेंट फक्त तुम्ही CSC सेंटरचं ID असेल तरच काढू शकता. तर यामध्ये तुम्हाला गरज असेल तर कशा प्रकारे तुम्ही हे स्टेटमेंट काढू शकता हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर मित्रांनो पाहूया, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. तर लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर काय दिसेल आपल्याला ते तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथे बघा ID असणार आहे आणि इथे पासवर्ड टाकलेला आहे. आपण हा कॅप्चा टाकून घेतला आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन वरती साइन इन वरती क्लिक करायचं आहे. आता साइन इन वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कसं पेज ओपन होईल हे तुम्हाला मी दाखवतोय. साइन इन वरती आपण क्लिक करतोय मित्रांनो. आता पहा आपण काय केलेलं आहे, साइन इन वरती क्लिक केलेलं आहे. यामध्ये अशा प्रकारचं एक पेज ओपन झालं आहे. इथे तुम्हाला राईट साईडला दिसत असेल प्लसचं चिन्ह आणि रिक्वेस्ट स्टेटमेंट, तर यावरती आपण क्लिक करतोय. इथे तुम्हाला काय काय लागणार आहे बघा, इथे आपला मोबाईल नंबर लागणार आहे, जो बँकला लिंक असेल तो मोबाईल नंबर लागेल. त्यानंतर तुमचं पॅन क्रमांक, पॅन नंबर जे आहे, पॅन कार्ड क्रमांक तो लागणार आहे. मोबाईल नंबर आणि पॅन कार्ड क्रमांक टाकल्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय, कोणती बँक आहे किंवा कशाचं आपल्याला स्टेटमेंट पाहिजे हे तुम्हाला मी दाखवतोय. तर बघा थोडंसं झूम आउट करतो, आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचं स्टेटमेंट काढू शकतो. हे बघा, ॲको जनरल इन्शुरन्स आहे, ॲको लाईफ इन्शुरन्स आहे, आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्स आहे, Aditya Birla Sun Life insurance company limited, Ageas federal life insurance आहे, आंध्र प्रदेश ग्रामीण विकास बँक आहे, आंध्र प्रगती ग्रामीण बँक आहे, अरुणाचल प्रदेश रुरल बँक आहे, आर्यवर्त बँक आहे, आसाम ग्रामीण विकास बँक आहे, AU small finance bank आहे, एव्हिया इंडिया लाईफ इन्शुरन्स आहे, ॲक्सिस बँक आहे, बजाज अलियान्सचा general insurance company, Bajaj Allianz life insurance आहे, बजाज फायनान्स लिमिटेड आहे, बंधन लाईफ इन्शुरन्स आहे, बांगिया ग्रामीण विकास बँक आहे. यानंतर बँक ऑफ बडोदा मित्रांनो, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बडोदा गुजरात ग्रामीण बँक आहे, बडोदा राजस्थान क्षेत्रीय ग्रामीण बँक आहे, बरोडा उत्तर प्रदेश ग्रामीण बँक आहे, भारतीय ॲक्सा लाईफ इन्शुरन्स कंपनी आहे, CAMSCRA, CAMSRTA, Canara bank आहे, Canara HSBC life insurance cooperative limited आहे, केअर हेल्थ इन्शुरन्स आहे, सेंट्रल बँक आहे मित्रांनो, central depository service bank limited आहे, चैतन्य गोदावरी ग्रामीण बँक आहे, छत्तीसगड राज्य ग्रामीण बँक आहे, सिटी युनियन बँक आहे. तुम्हाला मी फक्त बँकचे नाव वाचून दाखवतो मित्रांनो. DBS आहे, दक्षिण बिहार आहे.
फेडरल बँक आहे, त्यानंतर एल क्वाय देहाती बँक आहे, त्यानंतर फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक आहे, यानंतर बघा HDFC bank आहे, ICICI bank आहे, हुतात्मा सहकारी बँक, हिमाचल प्रदेश ग्रामीण बँक, त्यानंतर IDBI bank आहे, IDFC first bank आहे, इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, इंडसलँड बँक आहे, J&K ग्रामीण बँक आहे, कर्नाटका बँक आहे, कर्नाटका ग्रामीण बँक आहे. तर अशा खूप साऱ्या बँकेज आहेत मित्रांनो, इथे दिसतंय तुम्हाला. आपण ज्या बँकचं आपल्याला स्टेटमेंट काढायचे ते बँक आपण निवडू शकतो, बरोबर. यानंतर आता आपण काय करतो इथे बघा, रँडमली आपण काय करतो, स्टेट बँक ऑफ इंडिया, जसं की ऑल इंडियामध्ये बऱ्याच जणांचे अकाउंट्स स्टेट बँकेला असतात. त्यानंतर इथे काय करायचे, स्टेटमेंट पिरियड यामध्ये 3 महिने, 6 महिने आणि 12 महिने जे पाहिजे ते तुम्ही निवडू शकता. इथे मी 3 महिन्याचं निवडतोय आणि टाईप ऑफ रिपोर्ट म्हणजेच काय, bank statement आहे, हे आपण निवडलेलं आहे. आता मी इथे मोबाईल नंबर आणि पॅन नंबर टाकून घेतोय मित्रांनो. जो आपल्याला ज्या बँकचं स्टेटमेंट काढायचं ते आपल्याला मोबाईल नंबर आणि पॅन नंबर टाकून घ्यायचा आहे. गेला इथे मोबाईल नंबर टाकलेला आहे, इथे पॅन नंबर टाकलेला आहे, बरोबर. तर हा पॅन नंबर आणि मोबाईल नंबर मी याच्यासाठी हाईड केला आहे because आपल्याला काय असणार आहे तिथे थोड्याशा रिस्ट्रिक्शन असतात, त्यामुळे हाईड केलेला आहे मित्रांनो. मी केले ते रिस्ट्रिक्शनमुळे केलेलं आहे. यानंतर कंटिन्यू करतोय मित्रांनो, इथे मी कंटिन्यूवर जेव्हा क्लिक करतो आपण, आपल्याला जो मोबाईल नंबर दिलेला आहे आपण त्याच्यावरती आपल्याला काय येणार आहे की व्हेरिफिकेशनचा मेसेज. बघा मित्रांनो, तो कंटिन्यू केल्यानंतर आपण काय केलेलं आहे, जो व्हेरिफिकेशनचा मेसेज आलेला आहे आपल्याकडे, तो मेसेज आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आता मेसेजमध्ये जो OTP येईल तो आपल्याला तिथे OTP टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, बरोबर. आपण काय करतोय, इथे क्लिक करतोय आणि जो आलेला वन टाइम पासवर्ड आहे तो टाकून घेऊन आपण काय करतोय, कन्फर्म करतोय. इथे डिस्कवरिंग अकाउंट म्हणून ऑप्शन येणार आहे. यामध्ये बघा State Bank of India already link आहे, सेव्हिंग अकाउंट नंबरचे लास्टचे 4 डिजिट आलेले आहेत, बरोबर. यामध्ये आपल्याला काय करायचे, प्रोव्हाइड कन्सेंट असं म्हणून आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोव्हाइड कन्सेंटवरती जेव्हा आपण क्लिक करतो मित्रांनो, बघा प्रोव्हाइड कन्सेंटवरती क्लिक करतोय, कन्सेंट is received successfully आलेला आहे, राईट. तर यामध्ये आपण काय करतो, इथे काही दिसतंय का तुम्हाला, काहीच दिसत नाहीये. तर आपण काय करतोय, रिफ्रेशवरती क्लिक करतोय मित्रांनो. तर रिफ्रेशवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आलेला आहे बघा request ID, created date, PAN number आलेला आहे. यानंतर इथे मोबाईल नंबर आलेला आहे, डेटा स्टेटस आणि पेमेंट स्टेटस आलेला आहे, बरोबर. तर या सर्व गोष्टी इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट स्टेटसवरती पे म्हणून ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, बरोबर. तर आता बघा मी रिफ्रेश करतोय, इथे आलं पे म्हणून ऑप्शन आलेलं आहे. तर पेवरती क्लिक करायचं आहे आणि पेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे स्टेटमेंट हे आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्यावरती आपल्याला सेंड केलं जाईल मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.